अहोरात्र तुमच्यासाठी, तुमच्या सेवेसाठी, तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत उभा राहील असा माणूस, ज्याप्रमाणे नानांनी तुमच्यासाठी, तुमच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलं होतं, त्याचप्रमाणे नानांच्या विचाराचा वारसदार म्हणून भगीरथ दादा असतील आणि त्यांची सहकारी म्हणून, त्यांची अर्धांगिनी म्हणून मी तुमच्या सोबत राहण्याचं आश्वासन मी तुम्हाला देते, शब्द देते की येणाऱ्या काळात येत्या वीस तारखेला आपल्या सर्वांचं स्वाभिमान आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून भगीरथ दादांना प्रचंड बहुमताने विजय करा. हा शब्द मी तुम्हाला इथं एवढा शब्द देते की तुमची कसली अडचण असू द्या, तुमची सहकारी म्हणून मी तुमच्या समोर उभी राहील आणि तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न भालके कुटुंबाचा प्रतिनिधी म्हणून मी करेन. या इथल्या भागातील काही समस्या असू द्या, रात्री कितीची वेळ असू द्या, मला एक फोन करायचा, मी नाही आले तर माझा कान धरायचा अधिकार मी तुम्हाला देते. आणि माता भगिनींच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्यासाठी आपल्याला एकत्रित येऊन रस्त्यावर उतरायचं आहे. त्यासाठी सुद्धा मी तुमच्या सोबत असेल, काय पण असू द्या, कधी कुठलीही अडचण आली तर मला हक्कानं आपलं ऑफिस आपल्या शेजारीच आहे, तुम्ही जिथे राहता त्याच्या शेजारीच आपलं ऑफिस आहे, ऑफिसला या किंवा मला एक फोन करा, माझा नंबर इथल्या सगळ्यांकडे आहे. त्यामुळं एक सहकारी म्हणून मी तुम्हाला शब्द देते की आपल्या अडीअडचणीत तुमच्या सोबत उभा राहणाऱ्या माणसाला तुम्ही मत द्या. आणि आज आपण बघतोय की तीन हजार कोटीच्या बाता करतात, आपल्या रोडची अवस्था बघा, इथे एक खड्डा पडला होता, त्या खड्ड्यावरूनच लोकप्रतिनिधी जात होते, चाच्याला माहितीये, पण तो खड्डा त्यांना दिसला नाही. आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रशासनाला हाताशी धरून तो खड्डा बुजवलाय. तुम्ही सगळे साक्षीदार आहात का नाही सांगा मला. तर आपल्याला आपल्या अडचणीत उभा राहणारा माणूस आणायचा आहे का आपल्या अडचणीला दुर्लक्ष करून जाणारा माणूस आणायचा आहे, हे प्रत्येकाने विचार करण्याची बाब आहे. त्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला इकडं तिकडं काय बघायचं नाही, फक्त काय बघायचं, पंजा.
हाताचा पंजा,
आवाज आला नाही, पंजाला मतदान करायचं आणि आपले भगीरथ दादांना प्रचंड बहुमताने विजय करायचा.
पंजा.
एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
एकच वादा, भगीरथ दादा, एकच वादा, भगीरथ दादा.